2025. आवशी बापाशीची कावड खांद्यार घेवन देवदर्शन घडोवंक निघालेलो श्रावण बाळ आम्ही लहानपणी गोष्टीत ऐकलेलो, पण तेका कधी बघूक गावाक नाही. पण महाराजात तरी आम्ही नशीबवान. श्रीदेव कुडाळेश्वराच्या कृपेन याची देही याची डोळा आमकां आज त्या श्रावण बाळाचा दर्शन गावला, जेना आमच्या मालवणी भाषेचो झेंडो आपल्या खांद्यावरसून सगळ्या दुनियेत मिरवल्यान. असा म्हणतात, पायाक ठेच लागल्यार जिची आठवण येता ती तुमची आवस, आणि ज्या भाषेत आठवण येता ती तुमच्या आवशीन पहिल्या घासाबरोबर तुमका शिकवलेली तुमची भाषा. भल्या भल्यांचा नशीब घडवची, आयुष्याचा सोना करूची ताकद ह्या भाषेत असा. पण लाखात एखादोच हात असो असता ज्याच्या लिखाणात आपल्या आवशीन शिकवलेल्या या भाषेचा सोना करूची, तिका अजरामर करूची ताकद असता. राजापूरच्या माडबनात या भाषेचो पहिलो शब्द ज्यांनी गिरवलो, अर्थात वस्त्रहरणकार श्री गंगाराम महादेव गवाणकर. म्हणजेच या परशुरामाच्या भूमीत नटेश्वरान दिले तोच उदंड आशीर्वाद. लोक शून्यातसून आपला आयुष्य घडवतात. आमच्या गवाणकरांनी शून्यातसून मालवणी भाषेचा वैभव घडवल्यानी. थोडी थोडकी नाही तर गेली 40 वर्षा नाटक, सिनेमा, टीव्ही सिरियलच्या माध्यमातून आपल्या लेखणीचो कला रसिकांवर सुरू असा तो अगदी आजतागायत. डोंगरा इतक्या या नाट्य इतिहासाची परंपरा आज आम्ही मालवणी म्हणान कलेच्या दुनियेत ताठ मानेन मिरवतो ते ह्यांच्याच पुण्याईमुळा. रील्स मालवणी परिवाराकडून मालवणी भाषेच्या या मूळ पुरुषाक आमचो मानाचो मुजरो. कला सिंधू सन्मान 2025 या ठिकाणी वितरित होतोय. मी मान्यवरांना विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते हा वितरित व्हावा.
कला सिंधू सन्मान 2025च्या निमित्तानं आपण वस्त्रहरणकार म्हणजेच वस्त्रहरण नाटक ज्यांनी लिहिला आणि अगदी मालवणी भाषा आपली साता समुद्रात पार नेऊन पोचली असे वस्त्रहरणकार सन्माननीय गंगाराम गवाणकर यांच्यासाठी मला वाटतं तुम्ही जरी स्टँडिंग ओव्हेशन दिला तरी आमका आवडत, कारण ज्या नाटकामुळे मालवणी भाषा साता समुद्रा पार पोहोचली आणि ज्या नाटक ज्यांनी लिहिला ते राम गवाणकर. आणि यंदाचो 2025 चो अगदी सन्मानपूर्वक आपण प्रदान करतो वस्त्रहरणकार गंगाराम गवाणकर कला सिंधू पुरस्कार 2025, शाल श्रीफळ. दत्ता सामंत साहेब, आपल्याक विनंती आहे की शाल श्रीफळ देऊन आपण त्यांका सन्मानित करूचा. टाळी वाजवत राहा म्हणजे.
रील्स मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड शो 2025 पर्व तिसरा. आणि सगळ्याच मान्यवरांका विनंती आहे, संपूर्ण या सन्मान सोहळ्यात सहभागी व्हावचा. सगळ्यांच्या उपस्थितीने आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आपण देतो शाल, श्रीफळ, त्याचप्रमाणे मानपत्र, सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम 11,000. सन्मान बोली भाषेचो, अभिमान मालवणी माणसाचो. पुढचे 5 मिनिटं ना टाळये वाजत राहावे, एवढा जबरदस्त काम आपल्या मालवणी भाषेसाठी या माणसाने केलेला. रील्स मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड शो पर्व तिसरे, मालवणी अवॉर्ड कला सिंधू पुरस्कार 2025.